आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
मिनकी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील ग्रामपंचायत हद्दीतील गट क्रमांक 341
या जागेत ग्रामपंचायतच्या काही सदस्यांनी अतिक्रमण केले आहे. तसेच सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून सदरील जागा आपल्या नावावर करून घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. असे असताना येथील रहिवासी श्री खंडेराव लक्ष्मण सर्जे यांनी अप्पर विभागीय आयुक्त क्रमांक 1 छत्रपती संभाजीनगर येथील न्यायालयात दिनांक 2 जून 2023 रोजी जिल्हाधिकारी नांदेड मीना वैजनाथ आऊलवार, अनुसया भास्कर गायकवाड, शेषाबाई पिराजी भंडारे, सरपंच चंद्रकला आनंदराव बिराजदार, गजराबाई हनुमंत बिराजदार, गट विकास अधिकारी बिलोली आणि ग्रामसेवक मिनकी यांच्या विरुद्ध दावा दाखल केला आहे. सदर प्रकरणाची तपासणी करण्यासाठी बिलोलीची तहसीलदार श्री गजानन शिंदे हे दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी येथील ग्रामपंचायत मिनकी येथे येऊन
गट क्रमांक 341
चा गायरान नकाशा व त्या संदर्भातील अभिलेखे संचिका त्यांनी फेर चौकशीसाठी मागून घेतले आहेत.
परंतु सदरील प्रकरणात बिलोलीचे तहसीलदार श्री गजानन शिंदे गट क्रमांक 341 मध्ये अतिक्रमण करणाऱ्या लोकांच्या बाजूने झुकते माप देऊन या प्रकरणात पक्षपात करीत असल्याचे जनतेत बोलले जात आहे. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.